आणि जोपर्यंत महिला कीर्तनकार या स्टेजवर उभारत नाहीत, अशा कीर्तनात टाळ घेऊन उभारत नाहीत, तोपर्यंत जे समाजावरती चाललेला जे अन्याय अत्याचार आहे तो थांबवायचा असेल तर स्त्रियांना बाहेर यावं लागेल. मुक्ताबाई, जनाबाई, जिजाऊ, अहिल्याबाई, सावित्रीबाई तुम्हाला व्हावं लागेल. आमचे आराम ते म्हणाले, प्रतिभा ताईंना म्हणाले, प्रतिभा तू पुढे हो. म्हणाले की नाही ताई? पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. प्रसंग ऐकायला तुम्हाला दुःखद वाटेल, पण खरं बोललं पाहिजे. अहिल्याबाई होळकर, जामखेड त्यांचं, माणकोजी शिंदेची पोरगी, मल्हारराव होळकरांचे सुपुत्र खंडेराव यांच्यासोबत बाबा नवरा लढाईत गेला, सासरा गेला, मुलगा गेला, जावाई गेला, नात्यातला एकही पुरुष जिवंत नव्हता. एकही पुरुष. किती दुःख वाटायला आलं असेल त्या काही त्या दुःखाची आपण कल्पना करू शकतो? लोकमाता, राजमाता, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या रक्तातला एकही पुरुष जिवंत नव्हता. सगळे कालोघात, कुणी लढाईत, कुणी आजाराने, या पद्धतीने सगळे पुरुष त्या ठिकाणी गेले. पण बघा ना, कमरेला तलवार खोलीने रणरागिणी मैदानात उतरली आणि भारतातले सगळे महादेवाचे मंदिर त्यांचा जीर्णोद्धार केला. स्त्रिया नदीवर धुणं धुवायला जायच्या स्त्रिया, तर ह्या स्त्रिया त्या पाण्यात पडायच्या धुणं धुता धुता. मग पर्यटनाला आलेल्या, धार्मिक कार्याला आलेल्या, मग जेवढे देशात महत्वाचे घाट आहेत, नदी घाट, नदीच्या किनाऱ्यावरती घाट बांधण्याचं काम हे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी केलं. 12 ज्योतिर्लिंगापैकी अनेक ज्योतिर्लिंगांचा जीर्णोद्धार करण्याचं काम केलं, अनेक मंदिर उभा करण्याचं काम केलं. म्हणून ताई, ज्या ज्या वेळी तुमच्या समोर एखादं संकट उभा राहील तेव्हा लोकमाता अहिल्याबाई होळकरांचा चेहरा नजरेसमोर आणायचा. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचे पती 1664 ला शहाजी महाराज भोसले त्या कर्नाटकातल्या एका अरण्यामध्ये घोड्यावर सवारी करताना पडले आणि अचानक आपल्यातून निघून गेले. पण जिजाऊ मासाहेब हिमतीनं लढल्या आणि पोराला गादीवर बसवलं रायगडावर 6 जून 1674 ला 32 मणाच्या सुवर्ण सिंहासनावर. पोरग जन्माला यायच्या आधी ठरवलं होतं त्याला महाराष्ट्राचा राजा करायचा. काय स्वप्न असतं. पती गेले, अनेक संकट आली, पण जिजाऊ मासाहेबांनी स्वतः पाहिलेलं स्वप्न स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं रायगडावर. नंतर 10 दिवसांनी पाचाडला पायथ्याला देह ठेवला. लक्षात जे जिजाऊ, अहिल्या, सावित्रीमाई मुक्ताबाई, जनाबाई, बहिणाबाई हे तुमचे माझे आदर्श आहेत. आणि मला वाटतं ताई, आपण ह्यांचा वारसा अधिक नेटाने चालवावा. आतापर्यंत आपण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर कीर्तनाच्या माध्यमातून जागर घडवला, पण येणाऱ्या काळात RR यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने मी पांडुरंगाच्या चरणी, छत्रपती शिवरायांच्या चरणी, नगदनारायण महाराजांच्या चरणी अशी प्रार्थना करतो, माझ्या संतांचा विचार घेऊन आमची भगिनी प्रतिभाताई महाराज या बाहेर देशामध्ये जाऊन त्यांनी वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करावा. इतकं बळ त्यांच्या पंखात लाभावं या माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. आणि मुलाचं नावही बघा ना काय ठेवलंय, पृथ्वीराज. कुणी ठेवलं ताई? हा? बघा, पृथ्वीराज ठेवलंय. पृथ्वीवरती आपल्या प्रबोधनाच्या माध्यमातून तुम्हाला राज करायचंय, तुमच्यावरती जबाबदारी आहे. तुम्हाला रडून चालणार नाहीये, तुम्ही रडायचं नाही, आता तुम्ही लढायचं. आणि या पृथ्वीराजला त्याचं ज्या दिवशी अमेरिकेतल्या सॅन फ्रान्सिस्को मध्ये त्याचं कीर्तन होईल त्या दिवशी तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण झालं असं समजायचं. आणि ती शपथ आज घ्यायची. तो निर्धार आज या पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करायचा. आणि तोही आहेच, चपळ आहे अगदी, उंचापूर आहे, चपळ आहे, हसरा चेहरा आहे, राजबिंडा आहे, काही अडचण नाही. ऋतुजाताई आहे, तिचंही चांगलं शिक्षण चालू आहे, आई वडिलांचे आशीर्वाद आहे, त्यामुळे आणि आमच्यासारखे भाऊ तुमच्या सोबत आहे, सगळे आपण एकत्रित आहोत. आणि आज अधिकच जास्त बोलत नाही, खूप वेळ झाला. ताईंनी अचानक बोलवलं आणि यावं लागलं.